नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 270 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4421 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4360 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 39 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4490 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4475 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 1629 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4278 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4239 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 206 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4268 रुपये क्विंटल.